ही त्या काळात एकावर एक अशी राजांच्या काळात सात मजली इमारत होती.
पंडित विद्वान हे जगात आले होते. यावेळी शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेकाच्या सोहळ्यासाठी सात आले.
सात. त्याच्यावरती चार मजली पडले, आता तीन मजली आहे. विजयस्तंभ. आपले राजे कोणता गड किल्ला जिंकून आले की याच्यावरती पहिला भगवा ध्वज फडकवायचे.
राज्याभिषेक सोहळा झाला आणि पवित्र पाणी या तलावामध्ये विसर्जित केलं गेलं.
विजयाचं प्रतीक म्हणायचं इतिहासामध्ये विजयस्तंभ.
या तलावाला इतिहासात नाव दिलं होतं, त्याला गंगा.
असं तिकडे खाली खिडक्यांना डिझाईन वाला दगडामधले गोलाकार बघा, ते राण्यांची बाल्कनी.
एका कवीने कविता म्हटलेली आहे की गंगा यमुना नर्मदा या साऱ्या साऱ्या बहिणी आणि न सप्त समुद्राचं पाणी आणि
आता आपण मेणा दरवाजे वरती आलो बाल्ली किल्ल्यात, तिथून महाराजांच्या सहा राण्या संध्याकाळच्या वेळी मेन्यात बसून इथे हवेशीर बसले याच्या. हे राण्यांची बाल्कनी आणि अशीच वरती हे दगडामध्ये गोलाकारचे बघा, अर्धी खिडक्यांची कमाल तुटली, दगडाने खिडक्या बंद केलेत बघा.
जन्मे झाले ते सात समुद्र आणि नाव तयाचं गंगासागर.
हे आपल्या राजांची सज्जा गॅलरी बाल्कनी आपल्या घराच्या पुढच्या बाजूला असते ना, तशी गडाची पुढची बाजू.
गंगासागर तलाव म्हणतात. कृपया ठिकाणी संपन्न हा एक मोठा पूल आहे. याच्या पुढे जे चित्र केले जे कल्याण रायगड जिल्हा परिषदचे गेस्ट हाऊस आहे, त्याची कामं चालू आहेत.
राजा हवेशीर किंवा टेहळणीसाठी ते बसायला यायचे. आणि त्या काळात या तिन्ही मनोऱ्यांमध्ये एकाच वेळेस तीनशे साठ दिवे पणत्या लावलेले यायचे.
तर याच्या पुढे तुम्ही पाहिलं ना किल्ल्याचा दरवाजा उतरून
आपण दीपावलीत लावतो ना, आणि आतमधून मखमली पडद्याने पैठणी कापडाने सजवलेले हे मनोरे, या मनोऱ्यांचं वैभव पाहून राजांचं वैभव कसं असेल याची त्या काळात कल्पना केली यायची.
दरवाजा हत्ती दरवाजावर दरवाजा होता. याच्या पुढे तुम्हाला लोखंडी रेलिंग दुकान काही आहे.
वरती कोपऱ्यात चौकोनी विटांची रूम दिसते बघा, त्याचं नाव आहे टाकसाळ मिंट.
या टोकाला मोठा टकमक पॉइंट आहे, जे चोरी लबाडी करणाऱ्यांना पकडावं, मोठं बांधायचं आणि टकमक टोकावर त्याला टोकाला लोटायचं, त्यालाच म्हणतात गडलोट.
आता पैसे असतात नोटा, त्या सगळ्यात राजमुद्रा शिवराई होण कॉईन तिथे बनवले यायचे, छापलेले यायचे. आता पैशांवरती लिहिलं जातं सत्यमेव जयते. तर त्या काळात होतं प्रतिपचंद्र लेखे व वर्दी विश्व वंदिता शहा सुनो शिवशाह मुद्रा भद्राय राजते.
राजाने मात्र कोणालाही लोटलं नाही.
असा प्रतिपद चंद्र कले कलेने वाढत जातो.
संभाजी महाराजांनी कोणती पत्नीच्या मातीने महाराष्ट्रामध्ये लोटलं होतं.
ते शहाजी राजांचे पुत्र शिवराय यांचं राज्य प्रतिभेच्या कलेने वाढत जाईल आणि राजमुद्रा ही लोक कल्याणासाठी होती, अशा राजमुद्रेचा अर्थ होता.
काही जाणकार म्हणतात की करायची तक्रार तिथे एक प्रसंग घडला होता, काही अभ्यासकार मंडळी म्हणतात महाराजांच्या सोबत एक निजाम नावाचा सेवक होता, त्याने राजा लोटायचा प्रयत्न केला.
समोर हा चौकोनी खड्डा दिसला का, याच्या आतमध्ये जमिनीमध्ये अंडरग्राऊंड आडभाय रूम आहे, याचं नाव आहे खलबतखाना.
जोराच्या आवाज टकमक टोका सुरू झाले.
त्या काळात गुप्त मीटिंग सिक्रेट चर्चा करायला झाल्या इथे आतमध्ये जाऊन केलेल्या याच्या.
त्यांचा बॅलन्स गेला, तो दरीत पडल्यानंतर घाबरला, की वाटलं मेला वाचला.
त्या काळातले गुप्तहेर होते बहेरजी नाईक गावांच्या गडकिल्ल्यांच्या बातम्या आणून राजाने ते सांगायचे.
यावेळी राजांना आहे पकडलं मावळ्याने. हवेचा वेग होता तो कमी झाला.
या कानाची बातमी या कानाला कळू नये, ते हे सिक्रेट रूम होतं बघा.
राजांचा मावळा हा पायथ्याच्या गावामध्ये पॅराशूट सारखं उतरला.
आणि तुम्ही आता पाच मिनिटात रोपवेने आलात वरती.
म्हणजे आणि या टाकळीवरती राजांनी तीन
याचा पश्चिमेकडचा शेवटचा कडा हिरकणी कडा, उंच दोन लाईटीचे पोल दिसते का समोर बघा.
पॅराशूटचा शोध लावला आणि आपल्या मावळ्याला जीव वाचवला.
तिथून खाली दीड किलोमीटर वरती बुरुज आहे, हिरकणीचा बुरुज.
ही घटना रायगड किल्ल्याच्या टकमक टोकावर घडलेली आहे.
तुम्हाला हिरकणीची कथा कविता गोष्ट ऐकून वाचून माहिती असेल. हिरकणीची कविता अशी आहे, रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची, कथा अजूनही सांगता येते.
आणि टकमक टोकाच्या खाली गाव आहे टकमक नावाचं, आणि एक नदी वाहते काळगंगा. त्या प्रकल्पाचं काम चालू आहे.
येथील हिरकणी बुरुजाची वसले होते गावताळासी, वालुसरे या नावाचे, राहत होते गरीब कुटुंब गरीब धनगर गवळ्याचे.
ती नदी रायगडाला पूर्ण वळसा घालून महाड या ठिकाणी वाहते ती नदी आहे. संगममध्ये सागुकडे जाऊन मिळते हा भाग आहे.
आई बाई को तान्हा मुलगा, कुटुंब होते छोटेसे, सोबत होते हिरा नावत्या तडफदार घरवालीचे.
आणि महाबळेश्वराच्या पायथ्याशी पडला होता, तो तलाव पाणी जात होतं.
सांज सकाळी हिरा येत असे, दूत घेऊन गडावरी चालत होती उपजीविका त्याने कीच्या धंद्यावरती.
आणि महाड ते रायगड प्रवास करताना नदी पाहिलेली आहे, त्याला म्हणतात गांधारी नदी आहे. मागे राजांचे इथे न्यायालय होतं सनस शेख सदरेवर खास लोकांच्या बैठकी महाराजांचे न्यायाधीश मंडळी निघालेली होती.
एके दिवशी दूध घालिता हिरा क्षणभर विसावली, ध्यानी नाही आले म्हणी, कधी सांजे वेळ टवून गेली.
पंत मोरोपंत, संभाजी महाराज असे मुख्य लोक बसायचे.
सूर्यदेवता मावळता बंद झाले गडाचे दरवाजे, मनात भ्याली हिरा म्हणाली घरी ताणे बाळ माझे.
आता आपण जाऊया शिवरायांच्या किल्ल्याचा पाहूया आपण दरबार. बोला छत्रपती शिवाजी महाराज की शिवाजी.
बाळाचे ते आठवे झाली, ती माये माऊली वेडे पिसी, कडा उतरून धावत जाऊनी बाळाला ती घेई कुशी. अतुलनीय धाडस पाहुणी महाराज स्तंभित झाले, हिरा साडी चोळी देऊन प्रेमी सन्मानित केले. कड्यावरती या बुरुज बांधला, साक्ष आईच्या प्रेमाची, कथा अजूनही सांगता येते. येथील हिरकणी बुरुजाची. अशी ते हिरकणीची कथा किंवा गोष्ट आहे. कोणासाठी तर बाळासाठी. तिथून एक माता उतरू शकते, शत्रू सहज चढून येऊ शकतो. तटबंदी बांधले, बुरुज बांधला, बुरुजाला नाव दिले इतिहासामध्ये हिरकणीचा बुरुज आणि गावाला नाव दिले इतिहासामध्ये हिरकणीवाडी जिथे पाळण्यात बसतात ते गावाचा इतिहास हिरकणीवाडी. खिडक्यामधून खाली पाण्याने भरले तलाव पाहायला मिळेल, गंगासागर तलाव. त्या काळात राजांच्या राज्याभिषेकाला सात नद्यांच्या पाण्यानंतर ऐकून वाचून माहिती असेल, उरलेल्या पाणी तलावात विसर्जित केलं म्हणजे त्याचं नाव पवित्र गंगासागर तलाव. ते बघा, नंतर मग आपण सिंहासनाकडे जाऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.